के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
शिक्षण, रस्ता व पाणी योजनेसह मूलभूत सुधारणेसाठी सदैव कटिबद्ध, आमदार प्रकाश हुक्केरी यांचे प्रतिपादन. शिरगाव येथे बावीस कोटीच्या डॉक्टर बी आर आंबेडकर वसती शाळा इमारतीचे भूमिपूजन उत्साहात संपन्न. आज अखेर चिक्कोडी सदलगा विधानसभा क्षेत्रात दोन केंद्रीय विद्यालये, अटल बिहारी वसती शाळा, डॉक्टर बी आर आंबेडकर वसती शाळा, मोरारजी देसाई वसती शाळा, अटल बिहारी वाजपेयी वसती शाळा, वाल्मिकी वसती शाळा अशा वसती शाळेतून चार हजार अडुसष्ट विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर आज शिरगाव येथे दोनशे पन्नास विद्यार्थिनींसाठी रुपये बावीस कोटीतून वसती शाळा इमारतीचे भूमिपूजन होत आहे. पुढील वर्षी सदर वसती शाळा इमारत पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे माझ्यासह आमदार गणेश हुक्केरी यांनीही या क्षेत्रात महालक्ष्मी उपसा पाणी योजनेला गती दिली आहे. या क्षेत्रातील कालव्यांची सुधारणा करून गेल्या महिन्यात व सध्या या भागातील कालव्याच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचवण्याचे काम केले आहे. तर या भागातील रस्त्याच्या सुधारणेसाठी तीनशे तीस कोटीचा निधी आमदार गणेश हुक्केरी व माझ्याकडून मंजूर झालेला आहे. या कामासही लवकरच प्रारंभ करण्यात येणार आहे. तेव्हा चिक्कोडी सदलगा क्षेत्रात शिक्षण, रस्ते व पाण्यासह मूलभूत सेवेसाठी आपण सदैव कटिबद्ध असून मूलभूत सेवा व सुधारणेच्या कामासाठी माझे आमदार गणेश हुक्केरींना साथ आहे, असे प्रतिपादन विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी यांनी केले. रविवार तारीख नऊ रोजी आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नाने शिरगाव तालुका चिक्कोडी येथे डॉक्टर बी आर आंबेडकर मुलींच्या वसती शाळेसाठी रुपये बावीस कोटीचा निधी मंजूर झाला आहे.
ಯಾವಾಗಲೂ ಈ ಕ್ಷೇತ್ರದ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಆಗಲಿ, ಗಣೇಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಆಗಲಿ, ಯಾವಾಗಲೂ ನಮ್ಮ ಊರಿನ ಜನರ, ರೈತರ ಪಾಲಿಗೆ ಯಾವಾಗಲೂ ಸತತವಾಗಿ ಹಗಲು ಅನ್ನದೇ ರಾತ್ರಿ ಅನ್ನದೇ ದುಡಿಯುತ್ತಾರೆ.
या वसती शाळा इमारतीच्या भूमिपूजन प्रसंगी आमदार हुक्केरी क्षेत्रातील उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना बोलत होते.
ಅದೇ ಥರ ನೀರಾವರಿ ಆಗಲಿ, ದೇವಸ್ಥಾನ ಆಗಲಿ, ಭವನಗಳಾಗಲಿ, ಒಂದಲ್ಲ ಎರಡಲ್ಲ ಹೇಳ್ಕೋತ ಹೋದ್ರೆ ಅರ್ಧ ತಾಸು ಅಷ್ಟ ನಮ್ಮ ಮೂರು ಊರಾಗ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರು.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरगाव ग्रामपंचायत अध्यक्षा जैबुनिसा तहसीलदार होत्या. प्रारंभी आमदार प्रकाश हुक्केरी, शिरगाव ग्रामपंचायत अध्यक्षा जैबुनिसा तहसीलदार, खडकलाट ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे, चिक्कोडी तालुका समाज कल्याण अधिकारी राजू
ಮತ್ತು ಕೆರೆ ಕೆರೆ ತುಂಬೋ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಲಿ, ಒಂದಲ್ಲ ಬಹಳಷ್ಟು ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದೇ.
ಬಿ ಆರ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಬಾಲಿಕೆಯರ ವಸತಿ ಶಾಲೆಯ
घस्ते व डॉक्टर बी आर आंबेडकर वसती शाळेच्या विद्यार्थिनींनी चिक्कोडी बीईओ प्रभावती पाटील व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले.
ನೂ- ನೂತನ ಕಟ್ಟಡ ಆ, ಶಂಕುಸ್ಥಾಪನೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಆಗ್ಬೇಕಾರೆ, ಈ ಶಾಂಕ್ಷನ್ ಆಗ್ಬೇಕಾರೆ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರ ಕಳೆದ ಏಳೆಂಟು ವರ್ಷಗಳಿಂದ ಶ್ರಮ ಪಟ್ಟಿದರು.
तर शिरगावचे ईश्वर फराळे, विठ्ठल बन्ने, सहदेव कुरणे, मुन्ना जमादार, बीईओ प्रभावती पाटील, रावसाहेब फकीरे यांच्या हस्ते श्रीफळ व कुदळ मारून वसती शाळा इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी शिरगाव ग्रामपंचायत उपाध्यक्ष बाबू लाटकर, चिक्कोडी बीईओ प्रभावती पाटील, शिरगाव येथील प्रकाश माने, एस एस धुपदाळ यांनी आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी क्षेत्रात शैक्षणिक व मूलभूत विकास कामे केली आहेत त्याची माहिती देऊन आमदार हुक्केरी यांचे आभार मानले. या कार्यक्रमात आंबेडकर वसती शाळेच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत व मनोगत केले. यावेळी आमदार हुक्केरी यांचा शिरगाव ग्रामस्थांच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पहार व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास कर्नाटक राज्य गॅरंटी योजना चिक्कोडी तालुका समिती अध्यक्ष रमेश पाटील, शिरगाव ग्रामपंचायत उपाध्यक्ष बाबू लाटकर, डॉक्टर बी आर आंबेडकर वस्ती शाळेचे प्राचार्य बी आर संकणवर, शिरगाव खडकलाट ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब शिरगावे, दिलीप शिंत्रे, चिक्कलवाडचे माणिक पाटील, बाबा पाटील, बापूसो पाटील, कुमार पाटील, प्रकाश माने, माजी उपाध्यक्ष भीमा उदगट्टी, अप्पू उदगट्टी, डॉक्टर बी आर आंबेडकर वस्ती शाळेच्या विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग, पालक व शिरगाव, शिरगाववाडी, गिरगाव, चिंचणी, नेज, चिक्कलवाड, खडकलाट व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಹುಬ್ಬಳ್ಳಿಯ ಕೆ ಬಸವರಾಜ್ ಅವರು ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಕೋಟಿ ಗುತ್ತಿಗೆಯನ್ನು ಹಿಡಿದಿದ್ದಾರೆ. ನಾನು ಅವರಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೇನೆ ಅಂತಂದ್ರೆ, ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಯನ್ನು ನೀವು ಇವತ್ತು ಈ ಜಮೀ ಈ ಬಿಲ್ಡಿಂಗಿಗೆ ನೀವು ತೊಗೊಂಡಿದ್ದೀರಿ.
कार्यक्रमात स्वागत प्रकाश माने, सूत्रसंचलन श्रीमती कुंभार तर आभार किरण पाटील यांनी केले. सध्या शिक्षण घेत असलेल्या चिकोडी तालुक्यासह बेळगाव जिल्ह्यातील विद्यार्थिनींना या सुसज्ज वस्ती शाळेचा पुढील वर्षापासून लाभ होणार असल्याने वस्ती शाळेच्या निर्मितीसाठी भरघोस निधी मंजूर केल्याबद्दल आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांचे चिक्कोडी सदलगा क्षेत्रातील जनतेतून समाधान व्यक्त होत आहे.
ಆದಷ್ಟು ಮಟ್ಟಿಗೆ ಬೇಗನೆ ಆ ಬಿಲ್ಡಿಂಗನ್ನು ಮಕ್ಕಳ ಬಿಲ್ಡಿಂಗನ್ನು ಮುಗಿಸಿ ಮಕ್ಕಳು ಇವತ್ತೇನು ಕುಪ್ಪಾನವಾಡ್ಯಾಗ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಕಲಿ ಕಲಿತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅದು ಮುಂದಿನ ವರ್ಷದಿಂದ ಅವರು ಇದ್ದ ಜಾಗದಲ್ಲಿ ಶಿರ್ಗಾಂವ್ದಾಗನ ಶಾಲೆ ಕಲಿಯುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಬೇಕಂತ ಕಳಕಳಿಯಿಂದ
के एन न्यूजसाठी शिरगावहून संजय कांबळेंसह वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
ಎಂಟು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಈ ಸದಲಗ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಶಿಕ್ಷಣ ಪಡಿತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದೆಲ್ಲ ವಿಶೇಷ ಯಾತ ಈ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಯಾತ ನೀರಾವರಿದು ಕೂಡ ಅದು ಕೂಡ ಕೆಲಸ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತೈತಿ. ಅಂದ್ರೆ ಕಡೆ ಇನ್ನು ಬರುವ ಎರಡು ವರ್ಷದಲ್ಲಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಯಾತ ನೀರು ನಾಲ್ಕು ಸಾವಿರದ ಅರವತ್ತೆಂಟು ಹುಡುಗರು ಇವತ್ತು ಸದಲಗ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಕ್ಷೇತ್ರದಾಗ ಶಿಕ್ಷಣ ಪಡಿತಾ ಇದ್ದಾರೆ. ಎಷ್ಟು? ನಾಲ್ಕು ಸಾವಿರದ ಆರುನೂರು ಪಡಿ ಪಡಿತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂದ್ರೆ ಇದೊಂದು ವಿಶೇಷ, ಮಕ್ಕಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣ ಸಿಗಬೇಕು, ಮಕ್ಕಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣ ಕಲಿತರ ಮುಂದಿನ ಅವರ ಜೀವನ ಸ್ವಾರ್ಥಕ ಆಗ್ತೈತಿ. ತಾಯಿ ಮತ್ತು ಮಗ ತಾಯಿ ಮತ್ತು ತಂದೆಯವರ ಏನೋ ಒಂದು ಇದು ಆಶೆ ಇರ್ತೈತಿ, ಮಕ್ಕಳು ಕಲಿಬೇಕು ಮತ್ತು ಮಕ್ಕಳು ಕಲ್ತರ ಮುಂದೆ ಏನಾರೇ ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಸ್ವಂತ ಕಾಲ ಮೇಲೆ ತಾವು ನಿಲ್ಲುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗಬೇಕಂತೈತಿ. ನಿಮ್ಮ ರಸ್ತೆಗಳೆಲ್ಲ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥಿತವಾದ ರಸ್ತೆಗಳು ನೋಡುವಂಥ ಒಂದು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ಶಿಕ್ಷಣ, ರಸ್ತೆ ಮತ್ತು ಕುಡಿ ನೀರು. ಕುಡಿ ನೀರು ಅಂದರೆ ಈಗ ಸಿ ಬಿ ಸಿ ಕೆನಾಲ್ ಈಗಾಗಲೇ ಚಾಲೂ ಐತಲ್ಲ, ಈಗ ಒಂದನೇ ತಾರೀಕಿನಿಂದ ಚಾಲೂ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಒಂದನೇ ತಾರೀಕಿನಿಂದ ಹದಿನೈದನೇ ತಾರೀಕು ತನಕ ನೀರು ನೀರನ್ನು ನಾವು ಜಮೀನುಗಳನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮ್ಮ ಆಪ್ತ ಸಹಾಯಕರಾದ ಸಾತ್ವರಾಗಲಿ, ಸತಿ ಸಚಿನ್ ಕಾಳಿಬೇರೆ ಅವರಾಗಲಿ ಸುಮಾರು ನಾಲ್ಕು ಎಕರೆ ಜಮೀನನ್ನು ಕೃಷ್ಣಾ ನದಿಗೆ ಒದಗಿಸಿ ಅದನ್ನು ಖರೀದಿ ಕೂಡ ಎರಡು ಕೋಟಿಗೆ ಖರೀದಿ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ಅಲ್ಲಿ ಕೂಡ ಕೆಲಸ ಪ್ರಾರಂಭ ಆಗೈತಿ. ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಹುಡುಗರುಗಳಿಗೆ ನಾವು ಇವತ್ತು ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈ ಈ ಕ್ಷೇತ್ರದಾಗ ನಮ್ಮ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಇರ್ಬೋದು ಅಥವಾ ಪದವಿ ಪೂರ್ವ ಕಾಲೇಜನ್ನು ಮಂಜೂರು ಮಾಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಈ ಮಾಡ್ತೇನೆ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ವಂದಿಸಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ಲರಿಗೂ.
ಹುಕ್ಕೇರಿಯವರೇ ಹಾಗೂ ಇನ್ನಿತರ ಗ್ರಾಮಗಳಿಂದ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ, ಸದಸ್ಯರೇ ಹಾಗೂ ಗ್ರಾಮಸ್ಥರೇ ಹಾಗೂ ಮುದ್ದು ಮಕ್ಕಳೇ, ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕಾಂಪೌಂಡ್ ಹೊರಗಡೆ ಹೋಗಿ ಬಿದ್ದಿದ್ದು ಅದನ್ನ ಈ ಸುದ್ದಿ ಪ್ರಕಾಶನ ತಿಳಿದು ಕೂಡಲೇ ಒಂದ್ ಎರಡು ತಾಸಿನಾಗ ಸಾಲಿಗೆ ಬಂದು ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿದ್ರು. ಆ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿದಾಗ ಅವರು.
ಒಂದೇ ನಿಮಿಷ ರೀ. ಪೂಜೆ ಆಗೈತೆ ತಗೋರಿ.
ಜೈ ಮಂಗಲಂ ಜೈ ನಮ ಪಾರ್ವತೀಶ್ವರರ ಮಹಾದೇವ ಶ್ರೀ ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ್. ಎಲ್ಲಾರು ಒಂದ್ ಐದು ಮಂದಿ.
ಸಾಕು ಸಾಕು ಬಿಡ್ರಿ. ಸಾವ್ಕಾಸ್.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.